नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नामांचा अर्थ आपण समजून घेत आहोत. या भागात आपण विष्णू सहस्रनाम स्तोत्रातल्या विसाव्या श्लोकातील नामांचा अर्थ समजून घेणार आहोत. या श्लोकात एकशे एक्क्याऐंशी ते एकशे अठ्ठ्याऐंशी ही आठ नावं आहेत. महेश्वासो मही भर्ता श्रीनिवास सतांगतेः अनिरुद्ध सुरानंदो गोविंदो गोविदांपतेः. या श्लोकातलं पहिलं नाव महेश्वासः. महा इश्वास म्हणजे महेश्वास. महा म्हणजे मोठा आणि इश्वास म्हणजे धनुष्य. ज्याचे धनुष्य महान आहे असा मोठे धनुष्य धारण करणारा हा महेश्वास या नावाचा अर्थ आहे. शारंग हे विष्णूच्या धनुष्याचं नाव आहे. दुसरं नाव या श्लोकातलं मही भरता. मही म्हणजे पृथ्वी आणि भरता म्हणजे तिचं भरण पोषण करणारा. भगवान विष्णू महीचा म्हणजे पृथ्वीचा भरता आहेत, पती आहेत. या आशयाचा एक श्लोक प्रसिद्ध आहे. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. तिसरं नाव श्रीनिवासः. श्री म्हणजे लक्ष्मी, ऐश्वर्य, तिचा निवास ज्याच्या ठाई सतत असतो तो श्रीनिवास. चौथं नाव सतांगतिः. सज्जनांना, सत्पुरुषांना मार्गदर्शन करणारा, त्यांना योग्य तो मार्ग दाखवणारा, त्यांना गती देणारा, ज्याच्यापर्यंत पोचण्याची सज्जनांना ओढ असते, हा सताम गतीही या नामाचा अर्थ. पाचवं नाव अनिरुद्ध. निरुद्ध म्हणजे विरोध. ज्याला कोणी विरोध करू शकत नाही, अडवू शकत नाही, तो त्याच्या इच्छेनुसार वागतो, म्हणून तो अनिरुद्ध.
सहावं नाव सुरानंद. सुर म्हणजे देव, देवांना आनंद देणारा तो सुरानंद किंवा ज्यांच्या दर्शनाने स्मरणाने देव आनंदित होतात म्हणून तो सुरानंद. सातवं नाव गोविंद. गो आणि विद असे दोन शब्द या नावात आहेत. या दोन्ही शब्दांचे विविध अर्थ घेऊन या नामाचा अर्थ काढता येतो. गो म्हणजे गमनशील, आकाशातील गो म्हणजे किरण, पृथ्वीवर गो म्हणजे गायी आणि विद धातूचा अर्थ मिळवणं, जाणणं असा. परमात्मा हा गोधनाचा स्वामी आहे. श्रीकृष्ण अवतारात गोपाल असंही श्री विष्णूंचं नाव आहे. पृथ्वीला प्राप्त करणारा, गायींचं रक्षण करणारा, वेदस्वरूप वाणी असलेला, इंद्रियांवर स्वामित्व असलेला असे वेगवेगळे अर्थ गोविंद या नामाचे होऊ शकतात. या श्लोकातलं शेवटचं आठवं नाव गोविदाम पती. गो म्हणजे वेद, वेदविद्या जाणणारे जे गोविद आहेत त्यांचा स्वामी म्हणून गोविदाम पती हा या नावाचा अर्थ आहे. या भागात विसाव्या श्लोकातल्या महेश्वास, महीभर्ता, श्रीनिवास, सतांगती, अनिरुद्ध, सुरानंद, गोविंद आणि गोविदाम पती या आठ नावांचा अर्थ आपण समजून घेतला. हा व्हिडिओ कसा वाटला? काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि तुमच्याकडे काही अधिक माहिती असली तर ती सुद्धा शेअर करा. भगवान श्री विष्णूंच्या नामस्मरणाचा सर्वजण आनंद घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.